नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वैष्णवी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये धा दिन धा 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 दिन धा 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 दिन धा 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 तीन ताता किंवा तातीन ताता ही आठ मात्रेची लग्गी आपण पाहिली. तर त्या लग्गीला अनुसरूनच म्हणजे तीच लग्गी आज आपण वेगळ्या पद्धतीने कशी वाजवली जाते बोटांचा वापर करून, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण घिसाऱ्याचा वापर केला, गुपकीचा वापर केला डग्ग्यावर, आणि यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटांचा वापर करून ही लग्गी कशी वाजवली जाते हे पाहणार आहोत. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण घिसारा आणि गुपकीचा वापर करून ती लग्गी वाजवली. तर काय होतं, जेव्हा आपण खूप स्पीडमध्ये असतो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला घिसारा देण्या देणं पॉसिबल होत नाही आणि त्यामध्ये आपला खूप स्टॅमिना खर्च होतो. तर तीच लग्गी जर आपल्याला एकदम द्रुतलयीत वाजवायची असेल तर आपण बोटांचा वापर करून ती लग्गी द्रुतलयीत वाजवू शकतो. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लग्गीचे बोल मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितले धा दिन धा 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 दिन धा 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 दिन धा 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 तीन ताता हेच आहेत. तर ते कसे वाजव वाजवले जाते बोटांचा वापर करून. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण घिसारा वापरून कशी वाजवली ही लग्गी, धा दिन धा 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 दिन धा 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 दिन धा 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 तीन ता ता अशी वाजवली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचंय, धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा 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 तीन ता ता अशा पद्धतीने वाजवायची आहे. म्हणजे धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा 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 तीन ता ता अशा पद्धतीने वाजवायची आहे. यामध्ये आपण आपण जेव्हा धा वाजवतोय तेव्हा तो जस्ट नॉर्मल त्याचा आघात करायचा आणि गे आपल्याला असा दाबायचा आहे, साऊंड एकदम बंद करायचा आहे मनगटाने आणि तर्जनीने असा गेचा आघात करायचा आहे, गे सारखा धीन वाजवायचा आहे. तर हे वाजवताना तबल्यावर काही चेंजेस नाहीये, फक्त आपल्याला डग्गेवरच हे चेंजेस करायचे आहे की घिसारा देण्याऐवजी आपल्याला असा बोटांचा वापर करायचा आहे. तर जेव्हा द्रुतलयीत ही लग्गी वाजते तेव्हा ती कशी वाजवली जाते, इथे तुम्हाला गे वाजवताना जास्त ताकद लाव लावावी लागेल अशी.
आणि डग्गेवरचा हा साऊंड जर तुम्हाला एकदम स्पष्ट ऐकायचा असेल तर तुम्ही हेडफोनचा वापर इथे जरूर करा, जेणेकरून तुम्हाला तो साऊंड अतिशय क्लिअरपणे तुमच्या लक्षात येईल. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आपण लग्गी केव्हा वाजवतो, उठाण घेतल्यानंतर जेव्हा गायक स्थायीची जी सेकंड वाक्य तीन वेळा जे म्हटलं जातं तिथे आपण लग्गी वाजवत असतो. आणि इथे आपल्याला काय करायचंय, तिसऱ्यांदा जेव्हा ते तो वाक्य स्थायीचं दुसरं वाक्य तिसऱ्यांदा जेव्हा म्हणेल त्यावेळी आपण कधी कधी तिथे तिहाई वापरत असतो आणि मग उतरणे घेत असतो. तर तिथे तुम्ही अशा पद्धतीने वाजवू शकता. आता हे कसं वाजवायचंय वाजवायचंय म्हणजे करायचं काय, एकदम शाईच्या मध्यभागी मनगट ठेवायचे आणि सेम थ्रो द्यायचा आणि हळूहळू हळू हळू मागे ओढायचे, म्हणजे धा दिन धा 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 दिन धा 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 दिन धा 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 तीन धा अशा पद्धतीने वाजून उतरणी घेऊ शकता. धिन धा ती अशा पद्धतीने उतरणी घेऊ शकता. मी एखाद्या एखादं गाऊन तुम्हाला एक डेमो देऊन दाखवते. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही उतरणी घ्याल त्याच्या आधी असं वाजून तुम्ही संपू शकता. तर हा झाला आजचा लग्गी प्रकार, जो मागच्या व्हिडिओ मध्ये दिलेल्या लग्गीसारखाच आहे. तर तुम्ही याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि ह्या लग्गीने तुमचा डग्ग्यावरील हात सुद्धा तयार होईल आणि जास्तीत जास्त रियाज करण्याची गरज आहे ही लग्गी बसवण्यासाठी. तर यासह आज आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसह, एका नवीन बोलासह. तोपर्यंत तबलामय रहा आणि रियाज करत रहा. धन्यवाद.